या प्रकरणानं अनेकांची झोप उडाली होती. तिहार जेलच्या भिंती हादरल्या होत्या आणि काही भागात भीतीचं सावट पसरलं होतं. गुन्हेगारी दुनियेत असं म्हणतात, एकदा आत शिरला की परत बाहेर येण्यासाठी तिकीट मिळत नाही. काही लोक पैसा मिळवण्यासाठी गुन्हे करतात, काही मजबुरीत पाऊल टाकतात, पण जे लोक फक्त मजेसाठी, थ्रिलसाठी आणि आपल्या विकृत मानसिकतेसाठी खून करतात तेच खरी दुनिया दणाणून सोडतात. काही लोक खून करतात ते आनंदासाठी. हो, अगदी तसंच दुसरा कोणी क्रिकेट खेळून मजा घेतो, कुणाला सिनेमे बघून मजा येते, पण यांना खून करूनच मजा येते. आणि आज आपण अशाच एका विकृत डोक्याच्या माणसाबद्दल बोलणार आहोत, Chandrakant Jha. हा असा गुन्हेगार होता की ज्यानं दिल्ली पोलिसांना सरळ चॅलेंज दिलं होतं, जर दम असेल तर मला पकडून दाखवा. 1998 मध्ये दिल्लीच्या आदर्शनगरमध्ये पोलिसांना मृतदेह सापडतो. पण धक्का काय होता माहितीये? त्या मृतदेहाचं डोकंच नव्हतं. पोलीस थक्क झाले. असं दृश्य त्यांनी फक्त सिनेमा सिरियलमध्ये पाहिलं होतं. मृतदेह कोणाचा, डोकं कुठं गेलं, खून कोणी केला, काहीच धागा लागत नव्हता. त्यावेळी पोलिसांना एक संशयित मिळाला, Chandrakant Jha. त्याला पकडलं, कोर्टात उभं केलं, पण मित्रांनो पुरावेच नव्हते. मृत व्यक्तीची ओळख पटली नाही आणि न्यायालयानं त्यांना सोडून दिलं. चंद्रकांत हसत हसत बाहेर आला. 5 वर्षांनी 27 जून 2003ला तिहार जेलच्या गेट नंबर 3 जवळ लोकांची मोठी गर्दी जमली. कारण काय? कोणीतरी पुन्हा एकदा डोकं नसलेला मृतदेह तिथं फेकून गेला होता. Tihar Jail म्हणजे देशातलं सर्वात सुरक्षित ठिकाण. पोलिसांना लगेच अंदाज बांधला, हे काम एखाद्या वेडसराचं नाही, हा गुन्हेगार पोलिसांना जाणीवपूर्वक संदेश देतोय. पण मित्रांनो, पुरावे हातात लागत नव्हते. नंतर नोव्हेंबरमध्ये दिल्लीच्या अलीपूर भागातही तसाच एक मृतदेह सापडला. आता पोलीस दलाला खात्री मिळाली, हा एकटा Serial Killer आहे आणि तो डोकं छाटून मृतदेह फेकतो. 2003 पासून 2007 पर्यंत दिल्ली पोलिसांना 7 मृतदेह मिळाले. सगळे डोकं नसलेले. काही मृतदेह कचऱ्याच्या पेटीत, काही थेट तिहार जेलच्या गेटसमोर. कल्पना करा मित्रांनो, तिहार सारख्या तुरुंगाबाहेर मृतदेह ठेवून जाणं म्हणजे थेट पोलिसांच्या तोंडावर तमाशा मारल्यासारखं होतं. दिल्ली पोलिसांची नाचक्की सुरू झाली. लोक घाबरले, हा खून करणारा नेमका कोण आहे, कोणाला ठार मारायचा आहे, कारण काय आहे. संपूर्ण दिल्लीमध्ये अफवा पसरल्या. कुणी म्हणायचो तो एखाद्या टोळीचा बदला घेतोय, कुणी म्हणायचो तो वेडा वैज्ञानिक आहे, तर कुणी म्हणायचो तो तंत्रमंत्र करतो. भीती अशी पसरली की लोक रात्री बाहेर पडायचं टाळू लागले. चंद्रकांत हळूहळू अधिक बेफिकीर झाला. त्यानं पोलिसांना थेट पत्र लिहिलं, तुम्हाला दम असेल तर मला पकडा. यावरच तो थांबला नाही, त्यानं थेट आझाद नगर पोलीस स्टेशनला फोन करून धमकावलं. बस मित्रांनो, इथंच पोलिसांना धागा लागला. ज्या पीसीओ बूथमधून फोन आला होता तिथं चौकशी केली. बूथवाल्यानं सांगितलं, हा फोन तर चंद्रकांत झानं केला होता. आणि शेवट 7 वर्ष पोलिसांच्या हातावर तुरी देणारा किलर शेवटी अडकला.
चौकशीत चंद्रकांतनं धक्कादायक गोष्टी सांगितल्या. पहिले 2 खून त्यानं नाईलाजानं केले होते, पण नंतर त्याला खून करण्यात मजा यायला लागली. मृतदेहांचे अवयव कापणं, डोकं वेगळं करणं हा त्याचा शौक झाला. त्यानं सांगितलं, 1998मध्ये मला अटक झाली होती. तिहार जेलमध्ये एका कॉन्स्टेबलनं माझ्यावर खूप अन्याय केला, म्हणूनच मी बदला घेत होतो, म्हणूनच मी मृतदेह तिहारच्या गेटसमोर टाकायचो. त्याचा विकृत छंद आहे. मित्रांनो, Chandrakant Jha एवढा निर्डावला होता, तो लोकांना अर्धमेला करून त्यांचं डोकं छाटायचा, मृतदेहाजवळ बसून पोटभर जेवायचा. एखाद्यानं जेवण झाल्यावर ताटनं धुतल्यामुळं त्यानं त्याचा खून केला होता. आणि हो, त्याची पद्धत एकदम थंड डोक्याची. आधी समोरच्या माणसाचा विश्वास जिंकायचा, मग अचानक झडप टाकायची आणि खून करायचा. चौकशीत त्यानं सांगितलं, मी सगळ्या मृतदेहांचं डोकं यमुना नदीत फेकलं. पोलिसांनी प्रचंड मेहनत घेऊन 2 डोकी नदीतून शोधून काढली. त्या पुराव्यामुळे केस मजबूत झाली. कोर्टात खटला चालला. 7 खुनांपैकी 5 खुनांमध्ये Chandrakant Jha दोषी ठरला. पहिल्यांदा त्याला फाशीची शिक्षा सुनावली गेली, नंतर ती शिक्षा कमी करून जन्मठेप करण्यात आली. त्या काळात संपूर्ण दिल्ली हादरत होती. लोक घाबरलेले, पोलिसांची नाचक्की झालेली, माध्यमं सतत चर्चा करत होती. पण चंद्रकांत सारखा निर्ढावलेला किलर तुरुंगात गेला हेच लोकांना मोठं दिलासादायक वाटलं. या केसवर नेटफ्लिक्सवर डॉक्युमेंटरी सुद्धा आली, ज्यात पोलीस अधिकारी तपास करते आणि चंद्रकांतच्या परिचितांचे अनुभव दाखवले. Chandrakant Jha तुरुंगात आहे, पण मित्रांनो, प्रश्न अजून तसाच आहे. अशा कितीतरी चंद्रकांत सारखे गुन्हेगार अजूनही मोकाट फिरतायत. आजूबाजूला आपण रोज ऐकतो खून, बलात्कार, हिंसा, पण प्रत्येक केस मागं एक भयानक मानसिकता दडलेली असते. आणि खरी भीती हीच आहे, हे गुन्हेगार आपल्या शेजारी, आपल्या समाजात फिरत असतात. ते कधी फुटतील, कधी हिंसा करतील हे कोणालाच माहीत नसतं. Chandrakant गजाआड झाला हे खरं, पण त्यांना दिल्ली पोलिसांना दिलेलं चॅलेंज, 7 वर्ष सुरू ठेवलेला खेळ आणि त्याची विकृत मानसिकता हे आजही लोकांच्या मनात भीती निर्माण करतं. गुन्हेगारी दुनियेचं असं असतं, एकदा आत शिरला की बाहेर पडायचं तिकीट मिळत नाही आणि जो हा मार्ग मजेसाठी निवडतो तो जगासाठी शाप ठरतो. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.